नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी कृपेने आपण सर्व आनंदी असाल अशीच मी अपेक्षा करते. आजचा दिवस आपला शुभ जावो, आपल्या सर्व इच्छा मनोकामना लवकरात लवकर पूर्ण हो हीच मी महाराजांचरणी प्रार्थना करते. बघा मंडळी, अनेकांना अनेक संकट असतात, अनेक दुःख असतात, अनेक काही ना काही आपल्या डोक्यामध्ये सतत निगेटिव्ह एनर्जी असते. अनेक जण न चुकता आपले जेही प्रश्न आहेत ते आपले स्वामी महाराज म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांना सांगत असतात आणि महाराज सुद्धा त्यांना अनेक संकटातून, अनेक समस्यातून, अनेक आजारातून जे आहे ते मुक्त करत असतात. अनेक भक्त न चुकता दरवर्षी एकदा तरी अक्कलकोटला जाऊन दर्शन घेत असतात. अनेक जण आपल्या आसपास जेही केंद्र आहे, मठ आहे, त्या मठामध्ये जाऊन काही ना काही सेवा करत असतात. कारण स्वामी महाराज काही न मागता खूप काही देत असतात आणि असा प्रचंड अनुभव अनेक भक्तांना दरवर्षी येत असतो. अगदी कोट्यवधी लोक न चुकता दरवर्षी अक्कलकोटला जात असतात. असंच आपल्या जीवनामध्ये अनेक संकट आहेत, दुःख आहेत, अनेक रोग आहेत, त्यातून आपल्याला मुक्तता हवी आहे. आता संकट एक येतात, लगेच दुसरं येतं, दुसरं येतं, तिसरं जातं, म्हणजे संकटातून आपली मुक्तता जी आहे ती होतच नाही. मग यासाठी आपल्याला या स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त अगदी 7 दिवस ही अतिशय साधी पण अतिशय प्रभावी सेवा करायची आहे. ही सेवा तुम्ही वर्षभर करू शकतात, पण वेळ नसेल तर तुम्ही अगदी 7 दिवस ही सेवा करा. अनेक संकटातून, अनेक समस्यातून, अनेक आजारातून तुम्हाला मुक्तता मिळणार आहे. सेवा अगदी साधी सोपी आहे, घरीच करायची आहे. कशी करायची आपण ते जाणून घेऊ, पण त्यापूर्वी आपण जर Trupti Joshi या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. बघा मंडळी, भिहू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, अशक्य ही शक्य करतील स्वामी. अशी कोणतीही अशक्य गोष्ट असू द्या ती स्वामी महाराज शक्य करत असतात. जे आपल्या नशिबात नाही ते सुद्धा स्वामी महाराज आपल्याला देत असतात. अगदी यासोबतच आपण जेही कधी विचार केला नाही ते सुद्धा गोष्टी आपल्या जीवनामध्ये घडत असतात. असे आपले स्वामी महाराज आपल्या पाठीशी उभे असतात. मग स्वामी महाराजांना आपले ज्या समस्या आहेत, संकट आहेत, आपण ते महाराजांना सांगत असतो. पण तुम्ही जर हा अतिशय साधा पण अतिशय प्रभावी उपाय केला तर तुमच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या लवकरात लवकर सुटणार आहे. आता ही सेवा कशी करायची, तर ही सेवा आपण सकाळपासून संध्याकाळपर्यंत केव्हाही करू शकतो. पण जर तुम्ही ही सेवा संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस केली तर याचा विशेष तुम्हाला फायदा होणार आहे. आपल्याला रोज न चुकता संध्याकाळी देवाजवळ बसायचं आहे. जेव्हा आपण दिवाबत्ती लावतो किंवा तिन्ही सांजेची वेळ असते त्यावेळेस बसायचं आहे. त्यानंतर आपल्याला देवासमोर बसल्यानंतर आसन घ्यायचं आहे आणि आसनावर बसायचं आहे. त्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या तांब्याचा ग्लास, तांब्या असेल, लोटा असेल तरीही चालेल, पितळाचा असेल तरीही चालेल, स्टीलचा असेल तरीही चालेल, प्लॅस्टिकचा घेऊ नका. त्यानंतर खाली एक प्लेट घ्यायची आहे, त्यावर तो ग्लास किंवा तांब्या ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला अगरबत्ती लावायची आहे. पण सर्वप्रथम आपल्याला देवाजवळ आपण जो रोजचा दिवा लावतो, तेलाचा तुपाचा तुम्ही जो लावता तो दिवा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर देवाजवळ बसून आपल्याला न चुकता त्या तांब्या किंवा जो ग्लास घेतला आहे त्यावर हात ठेवायचा आहे. जी अगरबत्ती आहे ती अगरबत्ती जी आहे ती थोडी साईडला ठेवायची आहे आणि ती अगरबत्तीची जी रक्षा आहे, विभूती आहे ती कशात तरी पडेल असं खाली काहीतरी ठेवा. ती जी रक्षा आहे ती खाली पडू देऊ नका. त्यानंतर आपल्याला उजवा हात जो आहे तो त्या तांब्यावर किंवा ग्लासवर ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला न चुकता, मध्ये न खंडित होता, कुणाशी न बोलता 21 वेळेस आपल्याला तारक मंत्र म्हणायचा आहे. आता तारक मंत्र 21 वेळा म्हणायला तुम्हाला किमान एक 17, 18, 20 मिनिटं कमीत कमी लागणार आहेत. पण जर तुम्ही नवीन असाल, ही नवीन सेवा करत असाल तर तुम्हाला एक 30 किंवा 40 मिनिटं लागणार आहेत. पण आपल्या जीवनातील सर्व संकट संपणार आहेत. आपल्या जीवनात जेही आपल्याला जे मोठे मोठे आजार आहेत ते लागले आहेत किंवा घरात सतत चिडचिड आहेत, अनेक संकट येतात, अनेक समस्या आहेत, त्यातून सुटका हवी असेल तर आपल्याला अगदी 40 मिनिटं काहीही नाही. पहिल्या दिवशी 30-40 मिनिटं लागेल, नंतर हळूहळू जो वेळ आहे तो कमी होऊन जाईल. आता तुम्हाला वाचता येत असेल तर तुम्ही आपलं जे नित्यसेवेचं पुस्तक आहे त्यामध्ये आहे, तुम्ही त्यातून वाचू शकता. पण काही प्रॉब्लेम असेल तर अगदी यूट्यूबला लावा, स्पीड वाढवा 1-2ची आणि त्यानंतर ते श्रवण करा. श्रवण करताना तुम्ही इकडं तिकडं लक्ष विचलित होऊ नये, डोक्यात काही विचार येऊ नये म्हणून तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. बघा, त्यानंतर आता तुम्ही जेव्हा पाणी घेणार आहात तेव्हा पूर्ण ग्लास भरून पाणी घेऊ नका. घरातले सर्व जणांना तुम्हाला ते तीर्थ द्यायचं आहे, पण त्यानंतर ते उरलेलं तीर्थ आपल्याला टाकून द्यायचं का नाही, ते तुम्हाला प्यावं लागणार आहे. त्यामुळे पाणी घेताना अगदी मोजकं घ्या, सगळ्यांना पुरेल आणि उरणार नाही, ते आपल्याला खाली जमिनीवर टाकून देता येणार नाही, याची विशेष काळजी घ्यायची आहे. आता त्यानंतर घरात मुलगा ऐकत नाही, मुलगी ऐकत नाही, मुलाचा अभ्यासात लक्ष लागत नाही, ह्या सुद्धा समस्या असतात. मग तुम्ही जर हा 7 दिवस उपाय केला आणि त्याचं हे जे तीर्थ आहे, तारक मंत्राचं जे तीर्थ आहे ते जर त्यांना दिलं तर त्या मुलांमध्ये सुद्धा वागण्यामध्ये फरक पडणार आहे. यासोबत जो पती आहे तो व्यसन करतो, ऐकत नाही, चिडचिड करतो, मारतो, भांडतो, या अनेक गोष्टी असतात. पण मला काही उपाय करायचे आहे, उपाय करून देखील त्यांना फरक पडत नाही. तर तुम्ही या स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त हा जर तारक मंत्राची जर सेवा केली तर त्यांची व्यसनमुक्ती आहे एकदम बंद होईल का? नाही, पण त्याचं जे प्रमाण आहे ते कमी होईल, मारझोड आहे ती सुद्धा कमी होणार आहे. त्यामुळं तुम्हाला हे जे तीर्थ आहे त्यांना द्यायचं आहे. आता हे ती तीर्थ घेतील का? नाही घेणार. मग तुम्हाला एक तर जे प्यायचं पाणी आहे तुम्ही त्यात टाकून देऊ शकतात, किंवा तुम्ही चहा करणार असाल त्यात टाकून देऊ शकतात, दूध कॉफी काही असेल त्यात टाकून देऊ शकतात, किंवा अगदी भाजीत सुद्धा टाकून देऊ शकतात. पण ते तीर्थ जे त्यात टाकलं आहे ते वाया जाणार नाही याची विशेष काळजी तुम्हाला घ्यायची आहे. यांनी सुद्धा जे व्यसनमुक्ती आहे अनेकांना याचा फरक पडला आहे, अनेक जण यातून व्यसनमुक्तता झालेली आहे. यासोबत चिडचिड, वाद विवाद सुद्धा नाहीसे झालेले आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वामी महाराजांचा अतिशय प्रभावी मंत्र म्हणजे तारक मंत्र. या तारक मंत्राचं आपण आपल्या घरामध्ये कंटिन्यू 7 दिवस अनुष्ठान करणार आहोत. मग अनुष्ठान केल्यामुळे आपल्या घरातील जी निगेटिव्ह एनर्जी आहे ती बाहेर पडणार आहे. वाईट शक्तीचा आपल्या घरात वास असेल, वाईट शक्तीसुद्धा आपल्या घरातून निघून जाणार आहे. यासोबतच जी घरात कटकट आहेत, वाद आहेत, विवाद आहेत ते सुद्धा संपणार आहे. अतिशय साधी पण अतिशय प्रभावी सेवा आहे. आता काही नियम आहेत का? हो, सेवा करणार आहात म्हणजे नियम तर आलेच. मग नियम काय? आपण जेव्हा तारक मंत्राचं अनुष्ठान करणार आहोत त्यावेळेस कुणाशी बोलू नका. कुणाचा फोन आला, अगदी आपले 11 झाले, बाकीचे आणखीन 10 राहिले, नंतर करू, असं करू नका. फोन तुम्ही नंतरही बॅक कॉल करू शकतात. आजकाल मोबाईलला रिचार्ज भरपूर आलेलं असतं. त्यानंतर मध्ये कुणाशी बोलू नका, उठू नका. यासोबतच आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मांसाहार करणं चालतो का? तर तुम्ही स्वामी महाराजांची जी सेवा आहे ती करत असाल, तुम्ही जर गुरुचरित्राचं पारायण करत असाल तर तुम्ही सर्व नियम पाळणार आहात. पण तुम्ही जर गुरुचरित्राचं पारायण करत नसाल तर आणि तुम्हाला तारक मंत्राची सेवा करायची आहे तर तुम्हाला 7 दिवस चुकूनही मांसाहार खायचा नाही. आता घरात करून द्यावं लागतं, घरचे ऐकत नाही, हा वेगळा प्रश्न, पण तुम्ही स्वतः खाऊ नका. जोही पुरुष, स्त्री, मुलगा, मुलगी जेही सेवा करत आहेत किंवा आई किंवा वडील जेही सेवा करत आहेत त्या व्यक्तीने मांसाहार चुकूनही करू नका. आता बाकीचे ऐकत नाही, खातात, चिडचिड करतात, वाद करतात, विवाद करतात, तर तुम्ही त्यांना करून देऊ शकतात, त्याला काहीही पर्याय नाही. पण या सेवेने त्यांचं सुद्धा जे चिडचिड आहे, वादविवाद आहेत हे सुद्धा कमी होणार आहेत. मग त्यासाठी आपल्याला ही महाराजांची सेवा करायची आहे, त्यामुळे तुम्ही त्यांना करून देऊ शकतात, पण स्वतः खाऊ नका. बाकी याला कोणतेही नियम नाही. यासोबत जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही 7 दिवस कुणाच्याही घरचं पर अन्न खाऊ नका, कारण तुम्ही या रोज न चुकता या 7 दिवसामध्ये 21 वेळा तारक मंत्राची सेवा करणार आहात आणि या सेवा केल्यानंतर तुम्ही ज्यांच्या घरी पर अन्न खाणार आहात त्यांना या सेवेचा फायदा होणार आहे. मग तुम्ही केलेली सेवा दुसऱ्याला का द्यायची? त्यामुळे चुकूनही पर अन्न खाऊ नका. बघा, अतिशय साधा पण अतिशय प्रभावी ही सेवा आहे. तारक मंत्राने अनेकांना चांगले चांगले अनुभव आलेले आहेत. अनेक जण अनेक समस्यातून, संकटातून, अनेक दीर्घ आजारातून मुक्तता मिळाली आहे. घरातील कटकट, वादविवाद सुद्धा जी आहे ती संपून गेलेली आहे. त्यामुळं या स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त किंवा तुमच्याकडून जर कायमची ही सेवा होत असेल तरीही तुम्ही करू शकतात. पण अतिशय साधी पण अतिशय प्रभावी आणि लवकरात लवकर शीघ्र आपली इच्छा पूर्ण करणारी ही सेवा आहे. तुम्ही या सेवेचा नक्की लाभ घ्या. ही सेवा अगदी साधी आणि सोपी आपल्याला घरातल्या घरात करायची आहे. ही सेवा आवर्जून करून बघा. श्रद्धा आहे ती अगदी श्रद्धेने मनोभावे करा, याचा तुम्हाला निश्चित फरक पडेल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.